निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. IAS प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर प्रकरणात खेडकर कुटुंबियांचे एक एक कारनामे उघड होऊ लागले होते. या प्रकरणी आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई करण्यात आली आहे. पूजा यांच्या मातोश्री मनोरमा खेडकर यांना पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. आता कोर्टात हजर केलं असता त्यांना 7 दिवसाची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केली होती. त्यांना कोर्टानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मनोरमा यांच्याबाबतचे व्हिडिओ व्हायरल झाले होते. ऑडी कारची नोटीस देण्यासाठी घरी गेलेल्या पोलिसांनाही मनोरमा यांनी वाद घालत दमदाटी केली होती. तर बाणेर येथील बंगल्याबाहेर मेट्रोच्या कामात मनोरमा खेडकरांनी अडथळा आणल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यातही त्या पोलिसांशी अरेरावी करताना दिसून आल्या. पूजा खेडकर यांनी मनमानी करत आपल्या ऑडी कारला अंबर दिवा लावला, तसेच गाडीवर शासनाची पाटी लावली. या प्रकरणी पोलीस पूजा खेडकर यांच्या घरी ऑडी कारची तपासणी करण्याकरिता गेले होते. त्यावेळी त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी पोलिसांशी हुज्जत घातली. तुम्हाला आतमध्ये घालेन अशी धमकी देत दमदाटी केली. या प्रकरणाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. त्यानंतर मनोरमा खेडकरांचा आणखीन एक कारनामा समोर आला. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना बंदूक दाखवत धमकवण्याचा व्हिडिओ प्रसारित झाला. मुळशी तालुक्यात मनोरमा यांनी जमीन खरेदी केल्यानंतर जेवढी जमीन घेतली आहे त्यापेक्षा जास्त जमिनीवर ते दावा करू लागले. या प्रकरणात शेतकऱ्यांनी मध्यस्थी केली असता मनोरमा यांनी बंदुकीच्या धाकानं त्यांना धमकावलं. तर 2 वर्षांपूर्वी मेट्रोच्या कामात मनोरमा खेडकरांनी अडथळा आणल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यातही पोलिसांशी अरेरावी करताना त्या दिसून आल्यात. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.